महाराष्ट्र खाजगी शाळा सेवा व शर्ती अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम सव्वीस प्रमाणे समायोजनाची तरतूद ही अंशतः अनुदानित अतिरिक्त कर्मचाऱ्यांना लागू व्हावी याकरिता दोन हजार सतरापासनं घेतलेला एक संघर्षाचा वसा आज संपुष्टात येतो आहे, याचा अभिमान आहे. खऱ्या अर्थाने हा अत्यंत क्लिष्ट असलेला विषय आम्हा सर्व महाराष्ट्रातील अतिरिक्त शिक्षकांकरिता वास्तव दैवत ठरलेले आमच्या अमरावती विभागामधले सन्माननीय शिक्षक आमदार आदरणीय डॉक्टर श्रीकांत देशपांडे सर यांच्यामुळे हा पूर्णत्वास आला. यासोबतच सन्माननीय आमदार दत्तात्रय सावंत साहेब, सन्माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब या तिघांनीही या विषयाला सतत कायम, कितीही टीका झाल्या, कितीही लोकांनी काहीही म्हटलं तरी यांनी कधी आमची साथ सोडली नाही. अत्यंत विपरीत परिस्थितीत देखील आमचा साथ यांनी सोडला नाही आणि आज परिणामतः हा निर्णय अस्तित्वात येतो आहे. ज्यांना असं वाटत होतं की हे अशक्य होतं, ते आमच्या दोनशे मीटरमध्ये उभे राहत नव्हते. विपरीत परिस्थितीत देखील सन्माननीय आमदार महोदयांनी हा विषय घेतला आणि आज सर्व सन्माननीय शासन प्रशासन यांच्या सहकार्याने हा निर्णय होतो आहे. बंधू आणि भगिनींनो, याआधीच ज्यांनी ही निर्णय कोविड संक्रमणात आम्हाला मिळवून दिला, सन्माननीय देशपांडे साहेब यांनी पंचवीस जून रोजी संच मान्यता दुरुस्तीबाबत एक धाडसी निर्णय करून दिला होता. त्या चारुशिला चौधरी मॅडम यांचा देखील आम्ही सत्कार केला. तिथनं झालेली सुरुवात आज सन्माननीय सहसचिव भोंडवे साहेब, महाजन साहेब यांच्यापर्यंत येऊन ठेपली आहे. त्यांचा देखील आम्ही सत्कार आज सन्माननीय साहेबांच्या समक्ष करू शकलो. दत्तात्रय सावंत साहेब यांनी सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या त्यांच्या मीटिंगमधनं वेळ काढला आणि ते सुद्धा निर्णयासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचा सुद्धा सन्मान आम्ही या ठिकाणी व्यक्त केला. सर्वात शेवटी आपण म्हणतो की प्रयत्नांती परमेश्वर असतं, पण आम्ही मानवरूपी परमेश्वर हे सन्माननीय देशपांडे साहेब, सावंत साहेब आणि बाळाराम पाटील साहेब यांच्या रूपाने अनुभवलेले आहे. याच परमात्म्यांमुळे आज हा निर्णय आम्हाला प्राप्त झालेला आहे. निर्णयाच्या शेवटी या परिस्थितीचा आढावा घेऊन अनेक थापाड्या संघटना आणि अनेक स्वयंघोषित नेत्यांनी सुद्धा याचं श्रेय लाटण्याकरिता अनेक या ठिकाणी बातम्या घोषित केल्या, पण ते शक्य झालं नाही. कारण जो निर्णय असतो तो सुद्धा प्रयत्न करणाऱ्यांचीच कदाचित वाट पाहत असतो. ज्यांनी जो काही कालावधी दिला होता त्या कालावधीत निर्णय झाला नाही. आज आम्ही सर्व या ठिकाणी निर्णयाचे साक्षी आहोत आणि आज हा निर्णय घेत असताना त्या सर्व कुटुंबियांच्या वतीने आम्ही सन्माननीय आमदार महोदयांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.